कृषी सेवा केंद्र या युट्यूब चॅनलवर. तर आपण दररोज शेती, हवामान, पीक विमा, विमा अनुदान आणि शासन निर्णय या सगळ्या विषयावर महत्त्वाची माहिती घेऊन तुमच्या समोर येत असतो. तर आज महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. एक गोड अशी खुशखबर आहे मित्रांनो. राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आलेले हेक्टरी 10,000 रुपयाचं रब्बीचं अनुदान अखेर वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि यासाठी आज 28 ऑक्टोबर 2025 रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी 11,000 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिलेली आहे. या निर्णयामुळे गेल्या काही महिन्यापासून मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पण प्रश्न असा आहे, ही मदत खरोखर कधी मिळणार, कोण पात्र आहेत आणि आधी ज्या 8,400 कोटी रुपयांच्या वाटपाची चर्चा होती तो पैसा नेमका कुठे गेला? या सगळ्यांचं संपूर्ण विश्लेषण, शासनाच्या घडामोडी आणि पुढील प्रक्रियाबद्दल आज आपण एकदम सविस्तर बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 मध्ये राज्यभरात झालेल्या अतिवृष्टीमुळे हजारो एकर शेती पाण्याखाली गेली. कापूस, सोयाबीन, तूर, मका, भात, द्राक्ष या सगळ्या पिकांचं मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांनी खरीप हंगामात केलेला सारा खर्च वाया गेला. बी बियाणं, खत, मजुरी आणि कर्जाचं ओझं सगळं वाढतच गेलं. सरकारकडून अपेक्षित असलेली नुकसान भरपाई मात्र काही मिळत नव्हती. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या डोळ्यात एकच आशा होती की राज्य सरकार काहीतरी मोठं जाहीर करेल आणि अखेर ती घोषणा 28 ऑक्टोबर 2025 रोजी झाली. होय, राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. 11,000 कोटी रुपयांचा निधी रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की ही एक मदत विशेष बाब म्हणून देण्यात येणार आहे. म्हणजेच हा निधी थेट बजेटमधला नाही, तर मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून स्वतंत्रपणे वितरित केला जाणार आहे. याआधी खरीप नुकसान भरपाईसाठी 32,000 कोटीचं विशेष पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं, परंतु प्रत्यक्षात फक्त 8,400 कोटी रुपयांचीच तरतूद मंजूर झाली होती. आता या नव्या 11,000 कोटीच्या मंजुरीमुळे एकूण निधीची रक्कम 19,000 कोटीच्या आसपास पोहोचली आहे. तर शासनाने जाहीर केले आहे की हा निधी दोन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. पहिला टप्पा आपण जाणून घेऊया. ज्या शेतकऱ्यांची माहिती ॲग्रीस्टॅक वर नोंदवलेली आहे, त्यांचा फार्मर आयडी मंजूर आहे आणि आधार नंबर बँक खात्याशी जोडलेला आहे, त्या शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात निधी जमा केला जाणार आहे. दुसरा टप्पा असा आहे, ज्या शेतकऱ्यांची माहिती अपूर्ण आहे किंवा फार्मर आयडी मध्ये काही त्रुटी आहेत, त्यांना KYC प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर मदत देण्यात येणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया आजपासून पुढील 15 दिवसामध्ये पूर्ण करण्याचं शासन उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, शासनाने सांगितलं आहे की सर्व शेतकऱ्यांनी आपला फार्मर आयडी आणि आधार संलग्न बँकेची 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्या तलाठी किंवा कृषी कार्यालयात सादर करावी. ज्यांची माहिती प्रणालीमध्ये अपूर्ण आहे, तसे जसे की दुबार गट नंबर, वारसांची नोंद किंवा बँक तपशील चुकणं, असे शेतकऱ्यांची नावे अद्ययावत केली जात आहेत. सध्या अंदाजे 80% शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवर अपलोड झालेली आहे, पण त्यापैकी फक्त 40 लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत मदतीचा लाभ मिळालेला आहे. म्हणजे अजून 50% पेक्षा जास्त निधीच वितरित बाकी आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार आतापर्यंत 8,400 कोटी रुपये वितरित झाल्याचं सांगितलं गेलं, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे 4,400 कोटी जमा झाले आहेत. उर्वरित निधी हा आधीच्या मदतीच्या रकमेत भाग आहे, म्हणून सरकारने सर्व आकडे एकत्र करून मोठी संख्या दाखवली आहे. राज्यभरात 93 लाखाहून अधिक शेतकरी पात्र आहेत, परंतु आधार आणि दुबार गट तपासणीनंतर ही संख्या किंचित कमी होऊ शकते. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम वाढण्याचीही शक्यता आहे. या निर्णयानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीत ही चर्चा रंगली. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त करताना सांगितले की सरकार निधी मंजूर करत आहे, पण प्रशासनाच्या दिरंगाईमुळे पैसा वेळेत पोहोचत नाही. यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले, राज्य सरकारने वेळेत निधी सोडला आहे, पण तांत्रिक कारणामुळे काही विलंब झाला. शेतकरी मात्र या सगळ्या चर्चेपलीकडे आहे. त्यांना फक्त एवढंच महत्वाचं वाटतं, पैसा आमच्या खात्यात कधी येणार? गेल्या 2 महिन्यापासून हजारो शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेकांनी दिवाळी कर्जावर साजरी केली, काहींना बियाणं खरेदी करण्यासाठी कर्ज घ्यावं लागलं, तर काहींनी शेतीचं काम थांबवलं आहे. अनेक ठिकाणी शेतकरी म्हणतात, आम्ही अर्ज भरले, फार्मर आयडी ही दिला, पण अजून काहीच मिळालेलं नाही. हे एकूण प्रशासन म्हणतं माहिती अपूर्ण आहे. अशा प्रकारे शेतकरी पुन्हा एकदा चक्रात अडकले आहेत. जे शासनानं सर्व जिल्हाधिकारी, कृषी व महसूल अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत की 31 ऑक्टोबर पूर्वी सर्व शेतकऱ्यांची माहिती प्रणालीमध्ये पूर्ण करा. यानंतर निधी वितरित करण्याची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू केली जाईल. पहिल्या टप्प्यात पात्र शेतकऱ्यांचे पैसे थेट खात्यात जमा होतील आणि दुसऱ्या टप्प्यात उर्वरित शेतकऱ्यांची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तर राज्य सरकारकडून या निधीबाबत नवीन शासन निर्णय म्हणजे GR कधीही प्रसिद्ध होऊ शकतो. तो प्रसिद्ध झाल्यावर आम्ही त्याचं सविस्तर विश्लेषण या चॅनेलवर घेऊन येऊ. म्हणूनच जर तुम्ही अजूनही Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. खालील लाल बटनावर क्लिक करा आणि घंटा चिन्ह नक्की दाबा, जेणेकरून पुढील महत्त्वाचा अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा, कारण माहिती शेअर करणं म्हणजे मदत करणं. आपण शेतकरी म्हणजे देशाची अन्नदाता, आपल्याशिवाय देशाचा पाया नाही. शासन, प्रशासन आणि आपण सर्व मिळून जर पारदर्शकपणे काम केलंय तर ही मदत नक्कीच प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात पोहोचेल. तर मित्रांनो, Sandeep Krushi Seva Kendra या चॅनलवर अशाच महत्त्वाच्या बातम्या, विश्लेषण आणि मार्गदर्शन घेऊन आपण भेटू.